हरिओम, मी रोहिणी EshwaryogMarathi तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी एक इंटरनॅशनल सर्टिफाईड yoga ट्रेनर आहे. माझे ऑनलाईन क्लासेस चालतात. हे यूट्यूब चॅनल मी ओपन केलेलं आहे याच्यासाठी, कारण मला माहिती आहे की इथे बरेच yoga लवर्स आहेत आणि त्यांच्यासोबत मी छोटे छोटे योगाचे सिक्वेन्सेस, डेली लाईफमध्ये ते लोक किती सिम्पल सिम्पल yoga करू शकतात, ठीक आहे, सहजरित्या yoga करू शकतात, याच्यासाठी मी याच्यावरती काही व्हिडिओ शेअर करणार आहे. ओके, आजचा पहिला व्हिडिओ मी सूर्यनमस्कारावरती करणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सूर्यनमस्काराचे बेनिफिट्स काय असतात, सूर्यनमस्कार कसे घालतात, जे आपले ऋषीमुनी पारंपरिकरित्या सूर्यनमस्कार घालायचे ते कसे घालायचे हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. एका सूर्यनमस्कारामध्ये आपले 12 आसनं कव्हर होतात. सूर्यनमस्कार हा संपूर्ण संपूर्ण व्यायाम प्रकार आहे, ठीक आहे. तुमच्या पूर्ण बॉडीचा व्यायाम सूर्यनमस्कारामुळे होतो. एक राऊंड सूर्यनमस्कारामध्ये तुमच्या 13 कॅलरीज बर्न होतात. विचार करा, जर तुम्ही डेली 12 सेट सूर्यनमस्कार केलात तर तुम्ही किती तुमचा फटाफट वेट लॉस करू शकता. ज्यांना वेट लॉस नाही करायचंय त्या लोकांच्या बॉडी फ्लेक्झिबिलिटी वाढेल, त्या लोकांच्या बॉडीमध्ये फ्लेक्झिबिलिटी वाढेल. ओके, तर आपण स्टार्ट करूया सूर्यनमस्कार संपूर्ण व्यायाम प्रकार. ओके, सगळ्यात पहिलं तुम्हाला मॅटच्या फ्रंटला उभं राहायचंय. ओके, त्यानंतर हात जोडून सूर्याला नमस्कार करायचा आहे. इनहेल, ओम सूर्याय नमः. इथे श्वास सोडला आपण, तर श्वास घेत इनहेल करत हात वरती घेऊन जायचे, हस्त उत्तानासन. एक्झेल करत कमरेतून वाकायचे लोअर बॅक मधून आणि दोन्ही हात मॅटवरती ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही नवखे आहात, बिगनर आहात, तुमचे जर हात मॅटवरती पोहोचत नसतील तर तुम्ही ते अँकलवरती किंवा गुडघ्यांवरती सुद्धा ठेवू शकता. ओके, त्यानंतर इथून आपल्याला उजवा पाय पाठी घेऊन जायचा आहे, अश्वसंचालनासन. लक्षात ठेवा, गुडघ्यापासूनचा अंगठ्यापर्यंतचा पाय पूर्ण रेस्ट करणार आणि जो डावा पाय आहे, डाव्या पायाचा गुडघा आणि डाव्या हाताचा कोपरा हा एका लाईन मध्ये असणार. ठीक आहे, अश्वसंचालनासन. त्यानंतर दोन्ही पाय पाठी घेऊन जाऊन अधोमुख श्वानासन, बेंबीकडे बघायचं. ओके, जर तुमचे पाय असे खाली टेकत नसेल तर तुम्ही असेही ठेवू शकता, पेडल करू शकता. ओके, त्यानंतर इथून आपल्याला प्लँक पोज फलकासनामध्ये जायचंय. श्वास घेत इनहेल फलकासन, बॉडी पूर्ण एका लाईन मध्ये समोर बघायचंय. ओके, त्यानंतर श्वास सोडत अष्टांगासना, गुडघे, चेस्ट आणि chin on the mat. Okay, inhale करत श्वास घेत इथून भुजंगासना, कोपरा तुमचा बेंडच असणार, सरळ करायचे नाहीयेत कोपर, कोपरे थोडेसे लाईटली बेंड आणि पाठी बघायचंय, बेंबीपासून पूर्ण बॉडी उचलायची. एक्झेल करत पुन्हा अधोमुख श्वानासना.
इनहेल करत तुम्हाला उजवा पाय पुढे घ्यायचा आहे दोन्ही हातांच्या मध्ये अश्वसंचालनासना. आपण स्टार्टिंगला उजवा पाय पाठी घेतला होता, त्यामुळे आता आपण उजवा पाय पुढे घेतला. ओके, त्यानंतर तुम्हाला यायचे पादहस्तासना. श्वास सोडत दोन्ही पाय पुढे, श्वास घेत हस्त उत्तानासना. आर्च बॅक करायचंय जेवढं तुम्हाला पाठीमागे झुकता येईल तितकं, आणि पुन्हा श्वास सोडत पुढे नमस्ते. ओके, हा झाला आपला एक राऊंड. आता आपण दुसरा राऊंड करायचा आहे, तशाने आपला एक सेट कंप्लीट होणार. ओके, इनहेल हस्त उत्तानासना, एक्झेल पादहस्तासना. इनहेल डावा पाय पाठीमागे, अश्वसंचालनासना. गुडघ्यापासूनचा पोटांपर्यंतचा पाय रेस्ट करणार. समोर बघायचंय, हा गुडघा आणि हा कोपर एका लाईन मध्ये, वरती बघायचं नाहीये, समोर बघायचंय. ओके, श्वास सोडत एक्झेल करत अधोमुख श्वानासना. बेंबीकडे बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. इनहेल करत फलकासना, प्लँक पोज. बॉडी पूर्ण एका लाईन मध्ये, समोर बघायचंय. एक्झेल करत अष्टांगासना, गुडघे, छाती आणि दाढी ऑन the mat. Inhale करत तुम्हाला भुजंगासनामध्ये जायचंय. Then exhale करत पुन्हा अधोमुख श्वानासना. इनहेल करत तुम्हाला डावा पाय पुढे घ्यायचाय, कारण आपण नंतर डावाच पाय पाठी घेतलेला, त्यामुळे आता डावा पाय आपल्याला पुढे घ्यायचा आहे. ओके, अश्वसंचालन. श्वास सोडत पादहस्तासना, श्वास घेत हस्त उत्तानासना आणि श्वास सोडत नमस्ते. हा झाला आपला एक सेट ऑफ सूर्यनमस्कार. असे आपल्याला डेली 12 सेट जर आपण करू शकलो तर आपल्याला दुसऱ्या कुठल्या व्यायामाची गरजच लागणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे हेल्दी. हरिओम.